चला मित्रांनो, पुढचं प्रकरण येतं महाराष्ट्राचे हवामान. महाराष्ट्राच्या हवामानामध्ये आपल्याला काय काय लक्षात घ्यायचं, ज्या ज्या मुद्द्यावरती प्रश्न आहेत ते मुद्दे लक्षात ठेवा. सगळ्यात पहिला येतो संकल्पना, दुसरा येतो प्राकृतिक रचनेनुसार हवामानाचे प्रकार, त्रिवार्थानुसार हवामानाचे प्रकार, प्रदेशानुसार हवामानाचे प्रकार आणि कृषी हवामान. कृषी हवामानावरती प्रश्न फक्त मुख्य परीक्षेलाच येऊ शकतो, पूर्व परीक्षेला याचा संबंध लागत नाही. आणि वरचे जे काही प्रकार आहेत प्राकृतिक रचनेनुसार, त्रिवार्थानुसार, प्रदेशानुसार, यावरती प्रश्न पूर्व परीक्षेला येऊ शकतो, मुख्य परीक्षेला येऊ शकतो, कारण हा दोन्हीकडचा सुद्धा अपेक्षित असलेले मुद्दे आहेत. मग आता एक एक मुद्दा आपल्याला समजून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिला मुद्दा समजून घ्यायची संकल्पना, म्हणजे नेमके हवामान म्हणजे काय. ठीक आहे. आता या ठिकाणी हवा आणि मान, मान म्हणजे अनुमान, हवेबद्दल व्यक्त केले जाणारे सर्वसामान्य अनुमान म्हणजे हवामान. ठीक आहे. आता हवेबद्दल जे काही अंदाज लावतो ते अंदाज आपल्या सहजासहजी एका दिवसाच्या दोन दिवसाच्या अनुभवाने लावता येणार नाही. यासाठी एखाद्या प्रदेशातील हवेचं दीर्घकाळ निरीक्षण करून त्या प्रदेशातील हवेबद्दल एक सर्वसामान्य अनुमान बांधता येतं, त्यालाच म्हणायचं हवामान. ठीक आहे. म्हणून व्याख्या करताना काय केले जाते की एखाद्या प्रदेशातील हवेचं दीर्घकाळ निरीक्षण करून त्या प्रदेशातील हवेबद्दल व्यक्त केल्या जाणाऱ्या सर्वसामान्य अनुमानास हवामान म्हणतात. मग यावरून लक्षात काय येतंय की एखाद्या प्रदेशातील हवेची दीर्घकाळ जी स्थिती चालते त्या दीर्घकाळ स्थितीवरती या ठिकाणी हवामानाची स्थिती समजून जाते. आता उदाहरणार्थ भारतामध्ये आपण अनेक वर्षापासून आहे, जन्मापासून आहे. आता मी सांगितलं आहे की येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये हवा कशी राहणार आहे ते दमट राहणार आहे, कारण पाऊस पडतो याची आपल्याला जाणीव आहे. येणाऱ्या डिसेंबर महिन्यामध्ये विचारलं तर तुम्हाला माहिती आहे डिसेंबर महिन्यामध्ये थंडी असते, याचा अर्थ त्या कालखंडात हवा थंड असते. तुम्हाला विचारलं पुढच्या वर्षी एप्रिल मे महिन्यात कशी हवा राहणार आहे तर तुम्ही बिनधास्त सांगू शकता की उष्ण हवा राहणार आहे, कारण अनेक उन्हाळे हिवाळे पावसाळे आपण त्याची अनुभूती घेतलेली. आणि यावरून मग हवेबद्दल एक सर्वसामान्य अनुमान, पुढच्याबद्दल आपण हवेबद्दलचं एक अनुमान बांधू शकतो, त्या अर्थी हा शब्द तयार होतो हवामान. ठीक आहे. मग आता ही संकल्पना क्लिअर करून घेत असतानाच आपल्याला आता हेही समजून घ्यावं लागेल की या ठिकाणी ढगं कसे तयार होतात. ठीक आहे. त्याच्यानंतर ढगं तयार होत असताना ढगं तयार होण्याच्या पाठीमागचं नेमके वातावरण म्हणजे काय, वातावरण समजून घ्यावं लागेल आपल्याला पहिलं. मग वातावरण म्हणजे काय, तर ही बघा ही पृथ्वी आहे. ठीक आहे. आणि हे पृथ्वी भोवतालचं जे आवरण आहे याला म्हणायचं वातावरण, ॲटमॉस्फिअर. भूपृष्ठापासून या ठिकाणी जवळपास एकोणतीस हजार किलोमीटरपर्यंत वातावरण आढळतं आणि पृथ्वी भोवताली आढळत असते. ठीक आहे. मग आता या ठिकाणी जे काही वातावरण आहे हे वातावरण तीन घटकापासून बनलेले आहेत. ठीक आहे. कुठले कुठले घटक? नंबर एक धुलीकण, नंबर दोन बाष्प आणि नंबर तीन विविध वायू.
या तीन घटकापासून हे वातावरण तयार होत असतं बघा. आता धुलीकण आपल्याला माहिती आहे, आपल्या भोवताली अब्जावधी कण आहे. सूर्यप्रकाश पडल्यानंतर त्या प्रकाशामध्ये बारीक बारीक अब्जावधी कण दिसत असतात, त्यालाच आपण धुलीकण म्हणत असतो. ठीक आहे. ह्या धुलीकण जी आहे खालच्या भागात दाट असतात, जस जसं उंच जावं तस तसं धुलीकणाचं प्रमाण कमी होत असतं बघा. मग याचा परिणाम खालच्या भागात सूर्यप्रकाश त्या धुलीकणावरती पडतो, ते धुलीकण तापला की धुलीकणाभोवतालचं वातावरण तापतंय, त्यामुळं खालच्या भागात तापमान जास्त असते. जस जसं उंच जावं तस तसं हवेचं तापमान कमी होतंय, कारण उंच ठिकाणी धुलीकण कमी असल्यामुळे वरच्या भागामध्ये सूर्यप्रकाश कमी अडवला जातो, त्यामुळे वरच्या भागात तापमान पण कमी असतं. म्हणून भूपृष्ठापासून वरती जाताना दर एकशे साठ मीटरला एक डिग्रीना तापमान घटतं आणि अशा पद्धतीनं उंचीनुसार तापमान जे घटतं त्याला म्हणायचं लोपदर किंवा लॅप्स रेट. आलं लक्षात? म्हणून जगात जेवढे थंड हवेचे ठिकाणे आहेत ते डोंगराळ भागात असतात, कारण समुद्र पातळीपासून तो भाग उंच असल्यामुळं त्या ठिकाणचं तापमान कमी असतं. तर ह्या बेसिक गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्याच्यानंतर लक्षात घ्यायचं बाष्प. ठीक आहे. आता धुलीकणामध्ये परत धुलीकणाचे दोन प्रकार असतात, एक असतात सेंद्रिय धुलीकण आणि एक असतात असेंद्रिय धुलीकण. सेंद्रिय धुलीकण म्हणजे वनस्पती प्राण्यांच्या अवशेषापासून तयार होतात ते सेंद्रिय धुलीकण असतात, आणि दगडगोटे माती रेतीपासून तयार होतात ते असेंद्रिय धुलीकण असतात. ठीक आहे. आता या ठिकाणी बाष्प, पृथ्वीवर आपल्याला माहिती आहे एकाहत्तर टक्के भाग पाण्याचा आहे आणि पाण्याचं वाफेत झालेलं रूपांतर म्हणजे बाष्प असतं बघा. जास्त तापमानामुळं या ठिकाणी पाण्याचं वाफेत रूपांतर होत असतं, तर त्यालाच बाष्प म्हणतो आपण. मग आपल्याला माहिती आहे महासागरावर बाष्प जास्त असतं, जमिनीवर बाष्प कमी असतं. किनारपट्टीवरती बाष्प जास्त असतं, किनारपट्टीपासून उंच ठिकाणी बाष्प कमी असतं. जेथे बाष्प जास्त तेथे दमट हवामान असतं, जेथे बाष्प कमी तेथे कोरडे हवामान असतं. ठीक आहे. जेथे बाष्प जास्त तिथे दमट हवामान म्हणजे किनारपट्टीचा भाग, आणि जेथे दमट हवामान तिथे पाऊस जास्त असतो, कारण दमट हवामानामुळे ढग तयार होण्याची शक्यता आणि पाऊस पडण्याची शक्यता जास्त असते. जेथे हवामान कोरडे आहे त्या ठिकाणी बाष्प कमी, बाष्प कमी म्हणून पाऊस पडण्याची शक्यता कमी असते बघा. म्हणून खंडांतर्गत भागात पाऊस कमी असतो, किनारपट्टी भागामध्ये डोंगराळ भागामध्ये पाऊस जास्त असतो. ठीक आहे. जेथे दमट हवामान म्हणजे किनारपट्टीवर तेथे दिवसाचं तापमान खूप जास्त वाढत नाही आणि रात्रीचं तापमान खूप कमी होत नाही, कारण दिवसा सूर्याची किरणे जमिनीकडे येताना बरंच बाष्प ते सूर्यकिरण शोषून घेतात, त्यामुळे जमिनीवरती सूर्यकिरण कमी जातात. पर्यायानं जमीन कमी तापते म्हणजे जमिनीलगतची हवासुद्धा कमी तापते बघा. म्हणून दिवसाचं तापमान खूप जास्त वाढत नाही आणि रात्रीचं तापमान खूप कमी पण होत नाही, कारण दिवसभरात त्या बाष्पानं शोषलेली जी उष्णता आहे रात्री उत्सर्जित करत असतात.
त्यामुळे रात्रीचं तापमानसुद्धा खूप कमी होत नाही. म्हणजे दिवसाच्या आणि रात्रीच्या कमाल आणि किमान तापमानातला फरक कमीत कमी असतो, चार पाच सहा डिग्री असतो. दिवसाचं तापमान वीसपर्यंत जाईल, रात्रीचं तापमान पंधरापर्यंत खाली येईल, पाच एक डिग्रीचा फरक असतो बघा. पण खंडांतर्गत भागात जिथं कोरडे हवामान असतं तिथं दिवसाचं तापमान खूप जास्त जातं, चाळीस पंचेचाळीसपर्यंत जातं, रात्रीचं टेम्परेचर चारपर्यंत खाली येतं, चार पाच सहापर्यंत. म्हणजे या हिशोबानं त्यांच्यातला फरक जो आहे किमान आणि कमाल तो जवळपास चाळीस एक डिग्रीचा फरक असतो आणि किनारपट्टीवर पाच सात डिग्रीचा फरक असतो बघा. जिथं तापमानातला फरक कमीत कमी आहे कमाल आणि किमान तापमानातला, तिथल्या हवामानाला म्हणायचं सम हवामान. आणि जिथं कमाल आणि किमान तापमानातला फरक जास्त असतो त्या प्रदेशातल्या हवामानाला म्हणायचं विषम हवामान. म्हणजे किनारपट्टीवरती सम हवामान असते म्हणून दमट हवामान असते म्हणून सम हवामान असते, आणि खंडांतर्गत भागामध्ये कोरडं हवामान असतं म्हणून विषम हवामान असतं बघा. तर अशा पद्धतीनं या बाष्पाबद्दल हे लक्षात घ्यायचं. आणि तिसरा घटक आहे वातावरणाचा विविध वायू. आपल्याला माहिती आहे पृथ्वीभोवताली विविध वायू फिरत असतात, पृथ्वीच्या गुरुत्वबलामुळे ते पृथ्वीभोवतीच राहत असतात. यामध्ये नायट्रोजन एक नंबरला आहे अठ्ठ्याहत्तर टक्के, एक एकवीस टक्के ऑक्सिजन आहे, ऑर्गन पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, कार्बन डायऑक्साईड पॉईंट शून्य तीन टक्के आणि इतर वायू hydrogen, helium, methane, xenon, neon, ozone हे शून्य पॉईंट शून्य तीन टक्के. तर या हिशोबानं हे इतर वायूसुद्धा वातावरणाचा भाग आहे. तर या तीन घटकांनी वातावरण तयार होत असतं बघा. ठीक आहे, मग वातावरण समजून घेतलं, इथं धुलीकण लक्षात आले बघा, धुलीकण लक्षात आलं, बाष्प लक्षात आले आणि याच्यापासूनच ढगं तयार होतात. मग मग आता ढगं म्हणजे काय, तर ढगं म्हणजे दुसरं तिसरं काही नसून वातावरणातला हवेचा असा एक पट्टा जो शेकडो किलोमीटर पसरलेला आहे. या पट्ट्यातले जे सेंद्रिय धुलीकण असतात, सेंद्रिय धुलीकण म्हणजे आतून पोकळ असलेले धुलीकण, वनस्पती प्राण्यांच्या अवशेषापासून तयार होणारे जे धुलीकण आहे आतून पोकळ असतात. आणि असेंद्रिय धुलीकण म्हणजे दगड गोटे माती रेतीपासून तयार होणारे आतून भरीव असलेले कण म्हणजे असेंद्रिय धुलीकण. तर अशा पद्धतीनं जे सेंद्रिय धुलीकण असतात या ठिकाणी या सेंद्रिय धुलीकणामध्ये या ठिकाणी बाष्प जमा व्हायला लागतं बघा. आणि अशा पद्धतीनं बाष्प याच्यामध्ये जमा व्हायला लागले की हळूहळू धुलीकण बाष्पानं भरले जातात. ज्यावेळेस धुलीकण बाष्पाने भरले जातात त्यावेळेस आपण म्हणतो हवेची सापेक्ष आर्द्रता शंभर टक्के झाली. आणि हवेची सापेक्ष आर्द्रता शंभर टक्के झाली की त्या पट्ट्यातले धुलीकण हवेत तरंगू शकत नाही आणि ते खाली येऊन पडतात, त्याला आपण पाऊस म्हणत असतो बघा. आणि ज्यावेळेस शंभर टक्के धुलीकण भरतात ती हवा दृश्यमान स्वरूपात येत असते, त्याला आपण ढगं म्हणत असतो. आणि त्या धुलीकणाला आणखीन बाष्प चिटकले गेले की त्याचं वजन वाढतं. ज्यावेळेस त्याचं वजन पॉईंट त्याचा आकार पॉईंट पाच एम एमपेक्षा जास्त होतो तेवढ्या आकाराचे धुलीकण हवेत तरंगू शकत नाही, ते खाली येऊन पडतात, त्याला आपण पाऊस म्हणत असतो. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी ढगं असतात बघा. मग हे ढगं दोन ठिकाणी तयार होतात, जमिनीवर पण तयार होऊ शकतात, पाण्यावर पण तयार होतात. महासागरावर महासागरावर जी ढगं तयार होतात त्यांना बाष्पाचा पुरवठा जास्त मिळतो.
म्हणून ती ढगं जी असतात ते काळ्या कुट्ट रंगाचे असतात बघा. आलं लक्षात? म्हणजे समजून घ्यायचं इथं महासागर आहे असा आणि इकडं जमीन आहे. महासागरावरची जे ढगं असतात याचा रंग असतो काळा आणि जे जमिनीवर ढगं तयार होतात त्याचा रंग असतो पांढरा. कारण ही बाष्प इनमिन धुलीकण भरण्यापुरतीच या ठिकाणी एवढंच बाष्प या ठिकाणी असतात, त्यापासून पाऊस पडण्याची शक्यता कमी. पण महासागरावरची जी काळ्या रंगाची ढगं असतात याचा अर्थ बाष्प तर धुलीकण तर बाष्पानं गच्च भरलं गेलेलं आहे आणि जास्तीचं बाष्प वरतून चिटकलं गेलेलं आहे, त्यामुळं त्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता सर्वात जास्त असते बघा. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हे दोन प्रकारचे ढगं असतात बघा. मग हे ढगं जिथं निर्माण झाले तिथंच थांबत नाही, तिथून कमी वायुभाराचा पट्टा जिकडे आहे तिकडे वाहत जातात. मग आता एक कमी वायुभार पट्टा आणि जास्त वायुभार पट्टा म्हणजे काय, तर पाणी ज्या पद्धतीनं पाणी एका पातळीत राहते, तुम्ही ग्लासमध्ये पाणी घ्या, विहिरीतलं पाणी बघा, महासागरातलं पाणी बघा, तलावातलं पाणी बघा, एका पातळीत राहण्याचा गुणधर्म आहे. त्याच पद्धतीनं हवेचा गुणधर्मसुद्धा पाण्यासारखा एका पातळीत राहण्याचा असतो, पण हवा एका पातळीत कधीच राहत नसते. त्याचं कारण आहे की हवेवर प्रभाव पाडणारा जो घटक आहे तो म्हणजे सूर्य आहे बघा. मग इथं समजून घ्यायचं विषुववृत्त आहे, ठीक आहे, सूर्यबरोबर विषुववृत्ताच्या आसपास कुठेतरी असतो आणि म्हणून सूर्याखाली या ठिकाणी लंबरूप किरणं पडतात, म्हणजे कमी जागेत जास्त किरणं पडतात. आणि या ठिकाणी दोन्ही ध्रुवाकडे जर बघितलं आपण तिरपी किरणं पडत असतात, म्हणजे जास्त जागेमध्ये कमी किरणं पडत असतात बघा. आलं लक्षात? त्यामुळं ध्रुवीय भागामध्ये तापमान इकडं कमी असतं इकडं, ठीक आहे, तापमान कमी कारण तिरपी किरण आहे, इकडं सुद्धा तापमान कमी असतं बघा आणि विषुववृत्तीय भागामध्ये तापमान जास्त असतं. तर अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी तापमान जास्त त्या ठिकाणची हवा लवकर गरम होते इतर भागाच्या तुलनेमध्ये. आणि इथली जी काय हवा आहे, मग आता समजून घ्यायची हवेची एक समान पातळीत हवा आहे, इथली हवा लवकर गरम झाल्यामुळे इथली हवा वरती निघून जाते, अशी हवा वरती निघून गेली की इथली हवेची पातळी कमी होऊन जाते अशी. आणि जिथं हवेची पातळी कमी होते याला म्हणायचं कमी वायुभाराचा पट्टा. हा या ठिकाणी कमी वायुभाराचा पट्टा असतो बघा. आणि वरती जाणार जी हवा आहे ती अर्धी दक्षिण ध्रुवाकडे जाते, अर्धी उत्तर ध्रुवाकडे जाते. त्यामुळे ध्रुवीय भागामध्ये इकडची हवा खाली उतरत असल्यामुळे इकडची हवेची पातळी वाढत जाते बघा, आणि इकडची हवेची पातळी वाढत जाते. जिथं पातळी वाढते त्याला म्हणायचं जास्त वायुभाराचा पट्टा. मग आता हवेचं जास्त आणि कमी वायुभाराचे पट्टे तयार झाले की आता हवा काय करते, या जास्त वायुभाराच्या पट्ट्याकडून हवा कमी वायुभाराच्या पट्ट्याकडे येत असते बघा. म्हणजे मग या ठिकाणी ढगं तयार झाले तर इकडे वाहत येणार आहे, इकडचे ढगं इकडे वाहत येणार आहे बघा. मग समजून घ्यायचं कमी वायुभाराचा पट्टा इथं मध्ये आहे, इकडं जमिनीवरचे ढग आहे आणि इकडे जमिनीवरचे ढग असेल, कोरडे ढग असतील, पांढऱ्या रंगाचे ढग असेल तर कमी वायुभाराच्या पट्ट्याकडे येताना वेगाने येतात वाऱ्यासोबत वाहत, आणि मध्ये येताना त्यांच्या टकराव होत नाही, कारण दोन्हीकडचे ढग पांढऱ्या रंगाचे, दोन्हीकडचे ढग कोरडे, दोन्हीकडचे ढग जमिनीवरचे, किंवा दोन्हीकडचे ढग महासागरावरचे असेल तर तेही वेगाने येतात, एकमेकांमध्ये मिसळतात, कारण दोन्हीचा गुणधर्म सारखाच असतो. पण एका भागातून येणारे ढग जर जमिनीवरचे असेल आणि दुसऱ्या भागातून येणारे ढग जर महासागरावरचे असेल, म्हणजे या ठिकाणी महासागरावरची ढग आपल्याला माहिती आहे काळ्या रंगाची आणि जमिनीवरची ढग पांढऱ्या रंगाची, आणि हे जर मधल्या कमी वायुभाराच्या पट्ट्याकडे येत असेल तर ते सहजासहजी मिसळणार नाही. ते मध्ये येताना पहिला त्यांच्यावर टकराव तयार होतो, त्यामुळं विजांचा गडगडाट होतो, ढगांचा आवाज होतो आणि वीजकडून या ठिकाणी विजाची निर्मिती होऊन त्या विजेमध्ये ऋणप्रभार तयार होतो आणि वीज निर्माण झालेली ऋणप्रभार असलेली वीज जी आहे ती धनप्रभाराकडे म्हणजे जमिनीकडे येत असते आणि पहिलं पहिले जमिनीवरती जो पहिला भाग लागेल त्याच्यावरती जाऊन आदळत असते बघा. मग पहिला भाग जो आता पहिला झाड असेल तर झाडावर जाऊन पडेल, इमारत असेल तर इमारतीवर जाऊन पडेल, एखादा प्राणी उभा असेल किंवा तुम्ही आम्ही उभे असू तर तुमच्या आमच्यावर येऊन पडेल, आणि कोणीच नसेल तर शेवटी जमिनीवर जाऊन पडेल. जो पहिला धनप्रभारित भाग लागेल त्याच्यावर जाऊन पडते ती. हे असंही लक्षात घ्या, इथं वीज निर्माण झाली, इथं दोन धडग धडकले तर इथंच खाली जाणार आहे, इकडं इकडं पलीकडं असं कोणीकडे जाणार नाही ते. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं गडगड कडकड होत असेल, विजा चमकत असेल तर समजून घ्यायचं आकाशामध्ये महासागरावरची ढग आणि जमिनीवरच्या ढगांची गर्दी झालेली, त्यामुळे ते एकमेकांना धडकू लागलेले आहेत आणि या धडकण्याच्या प्रोसेसमधूनच विजाची निर्मिती होते, ढगांचा आवाज होत असतो. आणि नुसता पाऊस पडत असेल, कडकड धडधड नसेल तर समजून घ्यायचं सगळे सगळे ढग महासागरावरचे, आणि जमिनीवरचे ढग असेल तर त्यापासून पाऊस पडण्याची शक्यता नाही, कारण कापसाच्या गंजीसारखे फक्त चारी बाजून दिसत असतात ते. तर अशा पद्धतीनं हे ढगाचे प्रकार लक्षात ठेवा. ठीक आहे. आता पुढचा प्रकार लक्षात ठेवायचा, पर्जन्याचे प्रकार. मग आता पर्जन्य म्हणजे काय, तर जे काही ढग आहेत, ठीक आहे, मग आता हा ढग आहेत, या ढगामध्ये जे धुलीकण आहे हे धुलीकण गच्च भरले गेले, जास्तीचं बाष्प वरतून चिटकले गेले तर हे बाष्पासहित धुलीकण खाली येऊन पडतो, आपण त्याला पाऊस म्हणत असतो बघा. मग हे जे पाऊस पडत असतो या पावसाचे तीन प्रकार पाडले जातात बघा. पर्जन्य म्हणा, पाऊस म्हणा, रेनफॉल म्हणा. पावसाचे तीन प्रकार कुठले कुठले? पहिला प्रकार येतो अभिसरण पर्जन्य, याला दुसरं नाव आहे आरोह पर्जन्य म्हणजेच कॉन्व्हेशनल रेनफॉल. दुसरा प्रकार येतो प्रतिरोध प्रकारचा पाऊस आणि तिसरा प्रकार येतो आवर्तीय पाऊस.
अशा पद्धतीनं पावसाचे तीन प्रकार असतात. ठीक आहे. आरोह प्रकारचा पाऊस म्हणजे काय? आता जिथं सूर्याचं अस्तित्व आहे, सूर्याखालच्या भागामध्ये जर महासागर असेल तर या भागामध्ये लंबरूप किरणं पडत असतात, कमी जागेत जास्त किरणं पडतात, त्यामुळे इथल्या पाण्याची वाफ होते, वाफ वरती जाते आणि ताप ज वाफ जशी वरती जाते तस तसं हवेचं तापमान कमी होतं. हवेचं तापमान कमी झाल्यामुळं वाफेचं रूपांतर द्रवात होतं आणि याच्यापासून ढगं तयार होऊन इथंच पाऊस कोसळतो असतो बघा. तर अशा पद्धतीनं जिथं बाष्पीभवन झालं तिथंच वरती जाऊन ढगं तयार होऊन तिथंच पाऊस कोसळणे, अशा प्रकारच्या पावसाला म्हणायचं कॉन्व्हेशनल रेनफॉल किंवा अभिसरण पर्जन्य किंवा आरोह पर्जन्य. ठीक आहे. दुसरा प्रकार येतो प्रतिरोध पर्जन्य. मग आता प्रतिरोध पर्जन्य म्हणजे काय? तर इकडं महासागर आहे, इथं ढगं तयार झाले आणि हे ढगे हवेसोबत या ठिकाणी असे जमिनीकडे वाहत आलेत. मग आता इकडे जमीन आलीत. ठीक आहे. मग आता इकडे हे ढगं वाहत आले आणि जमिनीवरती इथं आपल्याला माहिती आहे सह्याद्रीच्या डोंगररांगा आडव्या येतात किनारपट्टीवरती कोकणामध्ये. मग असे ढगं इथं आले की इथं अडवले जातात ही ढगं. मग ही ढगं वरच्या दिशेने लोटले जातात बघा. जसजसं ही ढगं वरती जातात तस तसं हवेचं तापमान कमी होतं आणि हवा बाष्प संपृक्त बनते, हवेचं सांद्रीभवन होतं म्हणजे कंडेन्सेशन म्हणतो आपण त्याला. थोडक्यात हवेतले जे धुलीकण आहे ते आकुंचन पावतात तापमान घटल्या गेल्यामुळं, त्या तुलनेत बाष्प जास्त होऊन जातं आणि त्या ढगापासून पाऊस पडण्याची शक्यता इथं जास्त असते बघा या पट्ट्यामध्ये. म्हणून या पट्ट्यामध्ये जो पाऊस पडतो या पावसाला म्हणायचं प्रतिरोध प्रकारचा पाऊस, विरोध होतो ना या ठिकाणी. आणि हा जो पट्टा आहे याला म्हणायचं वात सन्मुख भाग. या वात सन्मुख भागावरती या ठिकाणी प्रचंड पाऊस पडत असतो बघा. इकडचा पाऊस असतो जवळपास तीनशे ते पाचशे सेंटीमीटर. ठीक आहे. मग इथं पाऊस पडला, ढग रिकामे झाले की हलके झालेले ढगनंतर पूर्वेकडे जातात आणि पूर्वेकडे इकडे खाली उतरतात बघा. इकडे खाली उतरल्या गेल्यानंतर त्या ढगावरचं त्या ढगातलं म्हणजे हवेचं तापमान वाढतं. हवेचं तापमान वाढलं की धुलीकण प्रसरण पावतात. मग मग धुलीकणातली मधली पोकळी वाढते, तेवढं भरण्याकरता बाष्प लागतं आणि इकडे बाष्प नसतं. त्यामुळे साहजिकच आहे याच हवेपासून या ठिकाणी सह्याद्रीच्या अपोजिट भागात याला म्हणायचं वात विन्मुख भाग. या वात विन्मुख भागावरती पावसाचं प्रमाण कमी होऊन जातं इथं, म्हणून या पट्ट्याला म्हणायचं आवर्षण प्रवण पट्टा किंवा पर्जन्य छायाचा पट्टा म्हणतो आपण त्याला. आलं लक्षात? तर प्रतिरोध प्रकारचा पावसाचे हे वैशिष्ट्य लक्षात घेतले पाहिजेत. मग आता प्रतिरोध प्रकारचा पाऊस कुठं पडतो? जिथं डोंगररांगा आडवे आला तिथं हा पाऊस पडतो. भारतातच प्रामुख्याने हिमालयाच्या अलीकडतच पाऊस पडला जातो, म्हणून भारतात प्रामुख्याने प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडत असतो. महाराष्ट्रात सुद्धा प्रतिरोध प्रकारचाच पाऊस पडत असतो बघा. ठीक आहे. आरोह पाऊस फक्त विषुववृत्तीय पट्ट्यात पडत असतो. आणि तिसरा प्रकार येतो आवर्तीय पाऊस, सायक्लॉनिक रेनफॉल, चक्रीवादळीय पाऊस. ठीक आहे. म्हणजे काय असतं, म्हणजे थोडक्यात काय, जमिनीचा किंवा पाण्याचा एखादा भाग प्रचंड तापला गेला की त्या ठिकाणी मग कमी वायुभाराचा पट्टा तयार होतो असा, आणि या कमी वाऱ्याच्या पट्ट्याकडे चारी बाजूने वारे येतात बघा असे. ठीक आहे, समजून घ्यायचा. असा कमी वाऱ्याचा पट्टा तयार झाला की या कमी वाऱ्याच्या पट्ट्यातली पोकळी भरून काढण्याकरता भोवतालच्या जास्त वायुभाराच्या पट्ट्याकडून अशी वारे येत असतात आणि हे वारे येताना मग एकाच वेळेस मधल्या भागात गर्दी करतात. मग ही हवाला इकडं तिकडं जाण्याचा मार्ग नसतो, मग ती हवा स्वतःभोवतीच गरगर फिरायला लागते आणि एकमेव जाण्याचा मार्ग असतो वरती, त्यामुळं अशी येते आणि गरगर फिरत वरती जात असते बघा. मग हवा वरती जाताना हवेचं तापमान कमी होतं आणि तापमान कमी झाल्यामुळं ढगं तयार होऊन त्या ढगापासून पाऊस पडण्याची शक्यता वाढते बघा. आणि अशा पद्धतीनं गरगर फिरणाऱ्या वाऱ्यापासून म्हणजे चक्रीवादळापासून पाऊस पडत असेल तर अशा पावसाला म्हणायचं आवर्तीय पाऊस किंवा सायक्लॉनिक रेनफॉल. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं पावसाचे हे तीन प्रकार असतात. मग आता बंगालच्या उपसागरामध्ये हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आवर्त तयार होतात, चक्रीवादळ तयार होतात. आलं लक्षात? त्या चक्रीवादळामुळं महाराष्ट्राच्या विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये या ठिकाणी हिवाळ्यात पाऊस पडत असतो बघा. म्हणून हिवाळ्यात विदर्भात पाऊस पडण्याच्या पाठीमागचं कारण काय, तर बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळ त्याला कारणीभूत आहे. ठीक आहे, तर आपल्याकडं जो पाऊस पडतो प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आपण प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो, त्याचबरोबर पूर्व विदर्भामध्ये चक्रीवादळापासूनही पाऊस पडत असतो. ठीक आहे, त्याचबरोबर हेही लक्षात घ्या, भारतात सर्वात जास्त पाऊस पावसाळा ऋतूत पडत असतो. भारतामध्ये वर्षभरात जेवढा पाऊस पडतो त्याच्या पंच्याऐंशी टक्के पाऊस जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चार महिन्यात पडत असतो. म्हणून या चार महिन्याच्या कालखंडाला आपण म्हणत असतो पावसाळा. ठीक आहे, त्याच्यानंतर दहा टक्के पाऊस मान्सून पूर्व असतो बघा. मान्सून येण्याच्या अगोदर जो अवकाळी पाऊस पडतो तो दहा टक्के असतो बघा. ठीक आहे, आणि पाच टक्के पाऊस या ठिकाणी हिवाळ्यामध्ये किंवा परतीच्या पावसापासून, परतीच्या वाऱ्यापासून पडत असतो. तर अशा पद्धतीनं हे पावसाचे जे विभागणी आहे, टक्केवारी जी आहे, हेही थोडक्यात लक्षात असू द्या. ठीक आहे, तर ही झाली हवामानाबद्दलची संकल्पना.